भारतातल्या प्रत्येक नागरिकांनी घ्यावी या उद्दिष्टाने आजची आरक्षण बचाव रॅली आम्ही काढलेली आहे. बांधवांना, आपल्याला असं वाटेल की आम्ही हे एक राजकीय रॅली काढलेली आहे. दोन हजार चोवीस तसं निवडणुकीचं वर्ष आहे. आपण ह्या वर्षामध्ये किमान तीनदा तरी भारतीय नागरिक म्हणून आपण मतदान करणार आहात. एकदा आपण लोकसभेला मतदान केलेलं आहे. आता काही महिन्यामध्ये आपण विधानसभेसाठी मतदान करणार आहात आणि मग त्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समितीसाठी आणि नगरपंचायतच्या निवडणुका होणार आहेत, तेव्हा आपण मतदान करणार आहात. म्हणून मतदान करत असताना आपण जो मतदानाचा हक्क पुढच्या पाच वर्षासाठी बजावता, म्हणून मतदान करत असताना आपल्या सगळ्या जणांना जाणीव असली पाहिजे, आपल्या सगळ्या जणांकडे माहिती असली पाहिजे की आपण कुठला विचार घेऊन, कोणाचं ऐकून, कोणासाठी आपण मतदान करतात किंवा करावं, या सगळी परिस्थिती आपल्या समोर मांडण्यासाठी आम्ही आज सगळेजण इथे उपस्थित आहोत. आपण सगळ्या जणांनी लोकसभेसाठी मतदान केलं. मी कधी कधी प्रभाकरजी विचार करतो की जे वक्तव्य राहुल गांधींनी अमेरिकेमध्ये बसून केलं, ते वक्तव्य आमच्या आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलं असतं तर देशामध्ये किती पेटवापेटवीचं काम झालं असतं. तुमच्या प्रत्येकाच्या वस्तीमध्ये येऊन, वाड्यांमध्ये येऊन घरं रोखण्याचं काम मोदी साहेबांच्या विरुद्ध एवढं वातावरण पेटवलं असतं की जसं काही आपलं आरक्षण आपल्या हातातून गेलं आहे. लोकसभेच्या अगोदर असंख्य लोक आपल्या वाड्या वस्त्यांवर आले असते. मुंबईतून आले, काही महाराष्ट्रातून आले, असे वक्ते असे वक्ते आपल्या कणकवलीत आले होते, ज्यांना आपण ज्यांनी आपल्याला पटवून सांगितलं की भारतीय जनता पक्ष आणि त्यांचं सरकार परत आपल्या देशामध्ये सत्तेमध्ये आलं, चारशे पार अगर आपण सीट त्यांना दिल्या तर आपलं हक्काचं संविधान ते लोक बदलणार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संविधान ते लोक बदलणार, हे आपल्या समोर त्यांनी सांगितलं. आणि आपण साधे भोळे जनता असल्यामुळे आपण त्यांच्या प्रत्येक शब्दावर विश्वास ठेवला आणि आपण मतदान केलं. आणि आज आपल्या देशामध्ये जे सरकार आलं आहे त्या सरकार आपण खुल्या डोळ्यांनी पाहतो. आदरणीय मोदी साहेब आपल्याकडे चारशे पार का मागत होते, ते घोषणा आपण का दिली मोदी साहेबांनी, ते कधीतरी आपण भारतीय नागरिक म्हणून विचार करायला पाहिजे. आपल्या देशामध्ये केंद्रामध्ये अगर स्थिर सरकारच नसेल, ज्या सरकारने अगर चारशे पाच जर बहुमत असलं असतं तर बंधूंनो, भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, तुम्हाला हक्काचे सगळे निर्णय कुठल्याही दबावाखाली न येता आपल्या देशासाठी ते घेऊ शकले असते. यासाठी ते लोक तुमचं समर्थन मागत होते, यासाठी ते चारशे पार मागत होते. गेली दहा वर्ष दोन हजार चौदा ते एकोणीस पर्यंत किंवा चौदा ते चोवीस पर्यंत निवडणुकी होईपर्यंत आपण देशाचे नागरिक म्हणून या देशामध्ये आपण स्थिर सरकार दिलं, त्याचे कित्येक फायदे तुमच्या नजरेसमोर आता आपल्या समोर आहेत. अशा कित्येक योजना आहेत ज्याच्यामुळे भारतीय नागरिक म्हणून तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये कधीतरी तुम्ही बसून त्याचा हिशोब लावा की भारत सरकारच्या एवढ्या योजना माझ्यासाठी चालू आहे, त्या योजनेच्या माध्यमातून माझ्या घरामध्ये एवढी एवढी योजना माध्यमातून मला फायदा होत आहे, त्याचा कधीतरी टोटल मारा, हिशोब मारा, तेव्हा तुम्हाला कळेल की देशामध्ये स्थिर सरकार का आपल्याला पाहिजे होतं. आणि ते वक्तव्य अगर चुकून मोदी साहेबांनी केलं असतं तर आज देशामध्ये तर वेगळीच परिस्थिती असते. मी नेहमी त्यावेळी बोलताय की एक तरी असं वक्तव्य स्वतः मोदी साहेबांनी केलेलं तुम्ही कोणतरी मला त्याचा पुरावा दाखवा किंवा आमच्या पत्रकार मित्रांनी त्याचा पुरावा आम्हाला द्यावा, किंवा जे जे नेते मंडळी तुमच्या वाडी वस्तीमध्ये येतात त्यांना कधीतरी तुम्ही प्रश्न विचारला पाहिजे की बाबा तुम्ही सांगताय ना की भारतीय जनता पक्ष आणि एनडीएचे सरकार अगर देशामध्ये आलं तर आमचं संविधान बदलणार, चला आम्हाला पुरावा द्या. तुम्हाला कुठलीही योजना घेण्यासाठी कसे जातीचा दाखला द्यायला लागतो, पुरावा द्यायला लागतो की नाही? तसंच मोदी साहेब संविधान बदलणार, भारतीय जनता पक्षाचं प्रणित सरकार आलं तर संविधान बदलणार, असं एक तरी पुरावा आपण लोकांनी मागितला पाहिजे. कोणीच आपण मागितला नाही. जे आपल्या समोर बोलले गेलं त्याच्यावर आपण विश्वास ठेवला आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये आपण मतदान केलं. बांधवांनो, त्याच्यामुळे काय झालं? आज राहुल गांधीमध्ये जी हवा निर्माण झाली आहे, त्याला जो अहंकार जो चढलाय, त्याला जो आत्मविश्वास जो त्याच्या, आणि जे पण खोटं बोललो त्याला विश्वास मित्र पक्षांमध्ये आल्यामुळे आज अमेरिकेमध्ये जाऊन राहुल राहुल गांधींनी, तर प्रत्येकाने मुद्दा मुद्दा मोबाईलवर जावं, राहुल गांधीचं ते भाषण आणि इंटरव्ह्यू बघावं आणि तिथून तुम्हाला समजेल, जेव्हा गांधी खानदानचा वारसदार, जेव्हा देशाचा विरोधी पक्ष नेता, जो प्रति पंतप्रधान असतो, जो इंडी अलायन्स आणि महाविकास आघाडीचं जे नेतृत्व करतोय, तो rahul gandhi जेव्हा स्वतःच्या तोंडाने जेव्हा शुद्धीमध्ये असताना जर वक्तव्य करेल की मी सत्तेमध्ये आल्यानंतर तुमचं आरक्षण मी संपवून टाकेन, तर ह्याच्यापेक्षा मोठी धोक्याची घंटा आपल्याला असूच शकत नाही. अजून का अजून आपल्याला धडधडीत पुरावा, ह्याच्यापेक्षा मोठा पुरावा असूच शकत नाही. म्हणून तुम्ही सगळ्या जणांनी आज या आरक्षण बचाव रॅलीच्या निमित्ताने बांधवांनो परत जात असताना या गोष्टीचा विचार करून आपल्या घराकडे जावा, आपल्या मुलाबाळांकडे पावा. असंख्य माझ्या ह्या गर्दीमध्ये माझ्या अशा माता भगिनी बसलाय ज्या आरक्षणामुळे त्या त्या गावाचा सरपंच म्हणून त्या पदावर त्या गावाचा विकास करतायत. या व्यासपीठावर असंख्य माजी समाज कल्याण सभापती बसले, असंख्य या इथेमध्ये माजी जिल्हा परिषद आणि माजी पंचायत समिती सदस्य बसले, माजी नगरसेवक बसले, ज्यांना आरक्षणामुळे आज त्या सभागृहामध्ये बसण्याचा आणि भाषण करण्याचा अधिकार मिळालेला आहे. आणि ज्या आरक्षणामुळे तुम्हाला तो अधिकार मिळाला आहे, तोच अगर आरक्षण उद्या rahul gandhi, Congress पक्ष आणि त्यांचे मित्र आणि महाविकास आघाडीचे लोक सत्तेमध्ये आल्यानंतर ते आरक्षण जर काढून घेत असतील तर उद्या त्या खुर्च्यांवर आणि ते सभागृह तुम्हाला बघण्याची संधी मिळणार आहे का? हा साधा फक्त प्रश्न तुम्ही विचार. rahul gandhi आणि सोनिया गांधी जे बोलायचे ते मनमोहन सिंग करायचे, त्यांना तर रिमोट कंट्रोलवर चालवणारे कठपुतळी म्हणून पण बोलले गेलेले होते. ते दहा जनपदवरून चॅनल बदलला तर मनमोहन सिंगचं दूरदर्शन ते एनटीव्ही होऊन जायचं, अशी परिस्थिती मनमोहन सिंगची होत आहे. आता तेच rahul gandhi, तर तुम्हाला मिळालेलं जे आरक्षण आहे ते संपल्यात जमा समजा, असा विचार तुम्ही घेऊन खरं म्हणजे त्या गावाकडे गेलं पाहिजे. आमच्या अंकुशजींचं भाषण, अंकुश जाधवांचं भाषण, आमच्या मिलिंद कुलकर्णीजींचं भाषण आवर्जून तुम्ही ऐकलात, त्यांनी तुम्हाला इतिहासाचे पुरावे दिलेले आहेत.
ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण महापुरुष आणि आपलं दैवत मानतो, ज्यांच्या समोर नतमस्तक होऊन आज पिढ्यानपिढी आपला महाराष्ट्र, आपला देश घडत चाललेला आहे, ज्या संविधानाचा आधार घेऊन प्रत्येक भारतीय नागरिक आज आपल्या देशामध्ये जगतोय, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी Congress पक्षाने काय हाल केले, कसा त्यांच्या विरोधात भूमिका घेतली, हे असंख्य उदाहरण आमच्या माझ्या सहकारी तुमच्या समोर दिलेले आहे. आणि हे काय काल्पनिक उदाहरण नाही, एक उदाहरण इतिहासामध्ये या उदाहरणाची नोंद झालेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या विरोधात Congress पक्षाने घाणेरडं राजकारण कसं केलं याचे उदाहरण इतिहासामध्ये नोंद आहे पाहिजे. म्हणून आम्ही काय इथे फक्त पेटवण्यासाठी आणि तुम्हाला भडकवण्यासाठी बोलवलेलं नाही, पण तुम्हाला पण खरं काय खोटं काय कळलं पाहिजे. अहो, ज्या नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पंतप्रधान म्हणून असो किंवा गुजरातचे मुख्यमंत्री असताना एक असं तुम्ही उदाहरण मला दाखवू शकता जिथे आमच्या नरेंद्र मोदी साहेबांनी कधीही संविधानाचा अपमान केलेला आहे. नेहमी त्यांनी आपल्या शब्दापलीकडे जाऊन कृतीतून नेहमी संविधानाला मान देण्याचं काम आणि मोठं करण्याचं काम इतिहासामध्ये कुठल्या पंतप्रधानांनी केलं असेल तर ते आमच्या नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे. याबद्दल आम्हाला सगळ्यांना सार्थ अभिमान आहे, सार्थ अभिमान आहे. पण हेच अभिमान आणि हाच इतिहास Congress चा एक नेता तुमच्या समोर बोलू शकतो का? एक एक आत्मविश्वासाने ह्या व्यासपीठावर येऊन तुम्हाला सांगू शकतो का की नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मान मान सन्मान आम्ही लोकांनी एवढं केलेलं आहे? अहो, तुम्हाला एक साधा प्रश्न तुम्हाला, अमेरिकेमध्ये राहुल गांधींनी ते वक्तव्य केलं, त्याला वक्तव्य केलं, त्यांना त्यांना अगर चुकीचं वाटलं असतं, त्यांना वाटलं असतं की जे मी का आरक्षणाबद्दल भूमिका घेतली ती चुकीची होती, Congress पक्ष कधीही आरक्षण संपवणार नाही, हे आजपर्यंत आपली सभा होईपर्यंत राहुल गांधींनी त्याचं स्पष्टीकरण दिलं आहे का? ते वक्तव्य नाकारलं आहे का? कुठलाही Congress पक्षाच्या नेत्या मंडळींना बोलवा, तुम्ही आवर्जून तुमच्या गावात आल्यानंतर त्याला विचारा की बाबा तुझ्या राहुल गांधींनी जे माझ्या मुलाबाळांचं जो आरक्षण घालवायचं जे ठरवलं आहे त्याबद्दल तुझी भूमिका तरी सांग, तू काय करणार आहे?
अहो, आपण असंच अगर गाफील राहिलो, असंच अगर आपण प्रश्न विचारले नाही, निवडणुकीत लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर भारतीय जनता पक्ष आणि एनडीएच्या कार्यकर्त्यांनी जसे प्रश्न विचारले गेले, जिथे कुठेच पुरावा नव्हता की आमच्या नेते मंडळी संविधान बदलणार आहे. अहो, कधी आमच्या मिलिंदजींना किंवा अंकुश जाधवांना विचारा, घटना आतापर्यंत कितींदा कोणी बदलली मिलिंद कुलकर्णी साहेब, हे कधीतरी देशाला आणि या जनतेला कळलं पाहिजे. Congress ने आतापर्यंत कितींदा घटना बदलून दाखवली आणि त्या तुलनेमध्ये आमच्या भारतीय जनता पक्ष आणि एनडीएनी कधीही त्या संविधानाकडे वाकड्या नजरेने पाहिलं नाही, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, याला सार्थ अभिमान आहे. म्हणून बांधवांनो, ही जी आरक्षण बचाव रॅली का काढली, तुम्हाला काही गोष्टी कळल्या पाहिजे. तुमच्या समोर वाडी वस्तीमध्ये लोक येतात, भाषण करतात, तुम्हाला घाबरवतात, तुमच्यामध्ये भीती निर्माण करतात आणि स्वतःच्या पक्षाला फक्त मतदान मिळवून घेतात. तर तुम्ही त्याला प्रश्न विचारला पाहिजे. अहो, सगळ्या योजनांच्या बाजूला ठेवा, पहिला तुमच्या rahul gandhi आमचं आरक्षण बदलणार आहे का, हे उत्तर पहिले तुम्ही rahul gandhiकडे घेऊन करून घेऊन आणा. rahul gandhi पत्रकार परिषदेमध्ये त्याला आम्हाला स्पष्टीकरण द्यायला लावा ते खरंच तो संविधान, खरंच तो आमचं आरक्षण घालवणार आहे का? अगर घालवणार नसेल तर त्यांनी जाहीर जे जे आरक्षण आमच्या देशामध्ये जे आरक्षणाचा लाभ देणारा जो जो समाज आहे त्या प्रत्येक समाजाला त्यांनी ठणकावून सांगितलं पाहिजे की Congress पक्ष आरक्षण बदल घालवणार नाही. पण बांधवांनो, ते कधीच म्हणणार नाही. म्हणून तुम्ही शुद्ध नागरिक आहात, समाजाचे घटक आहात. आज ठाकर समाजाचे नेते मंडळी आहेत, समाजाचे लोक आहेत, आज चर्मकार समाजाचे नेते मंडळी आहेत, धनगर समाजाचे माझे कार्यकर्ते इथे आहेत, आमचे मराठा समाजाचे, ओबीसी समाजाचे प्रतिनिधित्व करणारे माझे कार्यकर्ते आणि समाज बांधव आहेत. ज्यांना ज्यांना आरक्षण मिळतंय आणि ज्यांना ज्यांना आरक्षण पाहिजे अशी मागणी करणाऱ्या प्रत्येक समाजाने या आंदोलनाच्या निमित्ताने, या रॅलीच्या निमित्ताने परत घरी जात असताना आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना आणि आपल्या आपल्या समाजाला जागृत केलं पाहिजे, त्यांना जागा केलं पाहिजे. ते आज आपल्या देशामध्ये rahul gandhiच्या विचाराचे नेते मंडळी देशाचं नेतृत्व करून पाहत आहेत. जे उद्या जर सत्तेमध्ये चुकून आले तर आपल्या हक्काचं आरक्षण घालून टाकतील, एवढी जागरूकता तुमच्या सगळ्यांमध्ये असली पाहिजे. आज आपल्या देशाचे नेतृत्व अशा नरेंद्र मोदी साहेबांकडे आहे, ज्या मोदी साहेबांनी नेहमी आरक्षणाचं संरक्षणच केलेलं आहे. गेल्या दहा वर्षामध्ये त्यांनी घेतलेले निर्णय पहा, तेव्हा तुम्हाला स्पष्ट कळेल, जोपर्यंत आदरणीय मोदी साहेब, जोपर्यंत भारतीय जनता पक्षाचे नेतृत्व आलेले सरकार या देशामध्ये जोपर्यंत राज्य करेल, नेतृत्व करेल, तोपर्यंत तुमच्या हक्काच्या दिलेल्या आरक्षणाला कोणीही हात लावू शकणार नाही. एवढा शब्द तुम्हाला मी या निमित्ताने तुम्हाला देतो, एवढा शब्द देतो की आरक्षण जे जे तुम्हाला तुमच्या हक्कासाठी आहे, तुमच्या पुढच्या पिढीसाठी आहे, जोपर्यंत कमळ चिन्हाचा व्यक्ती तुमच्या राज्यामध्ये निवडून येतोय, देशामध्ये निवडून येतोय, जो जोपर्यंत रामदास आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेला आरपीआयचा कार्यकर्त्याच्या विचाराचा कार्यकर्ता तुमच्या समोर येऊन तुमची सेवा करतोय, तोपर्यंत तुमच्या हक्काचं आरक्षण हे कोणीही घालू शकणार नाही. एवढं शब्द, एवढा शपथ मी तुम्हाला या आरक्षणाच्या रॅलीच्या निमित्ताने तुम्हाला आम्ही देतो. आमचा एकमेव पक्ष आहे, आमच्या एकमेव एनडीए मध्ये आम्ही आमचा गठबंधन आहे, जे विश्वासाने तुम्हाला हा शब्द देऊ शकतो. आज कुठलाही आमच्या महाविकास आघाडी असो, इंडिया अलायन्सच्या नेते मंडळींना तुम्ही असा शब्द त्यांच्या व्यासपीठावर द्यायला तुमचा तुम्ही प्रवृत्त केला पाहिजे, तरच तुम्ही जागरूक नागरिक आणि जागरूक समाज म्हणून तुम्ही ओळखला जाल. म्हणून बांधवांनो, भगिनींनो आणि तरुण मित्रांनो, आम्ही जाता जाता तुम्हाला एवढाच विश्वास देतो की आम्ही आमदार म्हणून, आमचा भारतीय जनता पक्ष म्हणून, आमचा एनडीए एनडीए म्हणून, आमचं महायुतीचं सरकार म्हणून तुमचा जे आरक्षण तुम्हाला मिळालेलं आहे, जे आरक्षण तुमच्या हक्काचं आहे, आम्ही आमच्या आम्ही राजकीय कार्यकर्ते असेपर्यंत कोणीही तुमचं आरक्षण घालू शकणार नाही. आम्ही ढाल भरून त्यांच्या पुढे तुमच्यासाठी उभे राहू, याचा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. तुम्ही फक्त भारतीय नागरिक म्हणून तुम्ही जागरूक राहिलाच पाहिजे. हे एक जे जे काय हे चांगले तुमच्याकडे येतात, तुम्हाला भडकवण्याचा प्रयत्न करतात, तुम्ही त्यांना सांगा, अरे बाबा जिम बेंचेस बेंचेस हे बाजूला राहून दे, परंतु तुझ्या नेत्याला जाऊन विचार, त्याला मला शब्द द्यायला सांग की तो माझं आरक्षण घालवणार नाही. तो शब्द ज्या दिवशी त्याच्या नेत्याचा घेऊन येईल तरच तो मतदान मागण्यासाठी माझ्या वाडीमध्ये उभा राहा, असं तुम्ही ठणकावून त्याला सांगितलं पाहिजे. अशा शपथ घेऊन तुम्ही या आरक्षण बचाव रॅलीकडून जावं अशी अपेक्षा तुमच्याकडून या निमित्ताने व्यक्त करतो. परत एकदा जे जे नेते मंडळी, जे जे समाजाचे प्रतिनिधी आमच्याकडे आम्हाला समर्थन केलं, आमच्या बरोबर राहिले, त्या सगळ्या जणांचं मी मनापासून आभार मानतो. तुम्ही प्रत्येकाने या आरक्षण बचाव रॅलीला इथे येऊन ते समर्थन दिलं, तुम्हाला प्रत्येकाचं मी मनापासून आभार मानतो.
इथे सांगतो. जय हिंद, जय भीम आणि जय महाराष्ट्र.